नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय आहे मेष राशींच्या जातकांसाठी. मेष राशींच्या जातकांना साडेसातीचा काळ एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ला चालू होणार आहे. साडेसाती कशा रूपाने आपल्याला चालू होणार आहे, आपल्याला काय त्याचा त्रास होणार आहे, हे आज आपण सर्व काही जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा विषय, मेष राशींच्या जातकांना साडेसातीचा काळ हा लोह पायाने चालू होणार आहे. लोह पायानं म्हणजे अति कष्टदायक, हे अडीच वर्ष आपल्याला अति कष्टदायक, त्रासदायक जाणार आहेत. मानसिक हानी, शारीरिक हानी, कौटुंबिक हानी, आर्थिक नुकसान, सतत डिप्रेशन, मान अपमान ह्या गोष्टीमध्ये आपल्याला त्रासदायक खूप ठरणार आहे. मग ह्या लोह पायाला साडेसातीच्या काळाला उपाय काय, हे सगळ्यात महत्त्वाचा आजचा विषय आहे की लोहपादाने आलेली साडेसाती ही माणसाला अत्यंत दुःखदायक, कष्टदायक ठरतेच, पण त्याच्यातूनही आपल्याला बरेचसे फायदे सुद्धा करून घेता येतात. ते आज आपण ह्या विषयामध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की शनी महाराज हे कृपावंत आहेत, दयावंत आहेत आणि त्यांची सेवा केल्याच्या नंतर ते अतिशय कृपावंत होतात. मग त्यांची सेवा कशा प्रकारे केली पाहिजे, काय उपाय केला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचा विषय भरपूर जणांना माहीत नसतो. मग कोणी काही रत्नधारण करण्याचा उपाय सांगतात, तर कोणी मंदिरामध्ये जाऊन दिवा लावण्याचा किंवा अन्यथा काहीही उपाय सांगतात. त्या उपायामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला फरक पडतो किंवा अथवा पडत नाही. पण शनी महाराजांचा एक उपाय मी तुमच्यासाठी आज असा घेऊन आलेलो आहे की तो आपलं भाग्य उदय तर निश्चित करेलच करेल, पण आपल्याला साडेसातीच्या साडेसात वर्षापर्यंत ते अतिशय ऊर्जावान, भाग्यवान आणि कर्तृत्ववान ठरवेल. चला तर आज आपण तो उपाय जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की साडेसाती लोह पायाने चालू होणार आहे, तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लोखंडाचा एक पत्रा घ्यायचा आहे. त्या पत्र्यावर आपल्याला कुंखाने पादुका म्हणजे पायाचं चित्र काढायचं आहे, पादुका काढायच्या आहेत. त्याच्यावर हळदी कुंकू वाहून उडीद सबंध उडीद व्हायचे आहेत. त्या पत्र्याची पूजा शनिवारी आपल्याला करायची आहे. त्यानंतर एक दुरडी घ्यायची आहे. दुरडीमध्ये कोळसा भरायचा आहे. कोळसा हा लाकडी असावा, दगडी नसावा. कोळसा भरायचा आहे गच्च. त्यानंतर खडी मीठ तीन ओंजळ, जे जातक आहेत, जे मेष राशीचे जातक आहेत त्यांनी हा उपाय करायचा आहे. तर खडी मीठ आपल्याला तीन ओंजळ त्याच्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर त्या दुरडीवर आपल्याला तो पत्रा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर काळा कपडा झाकायचा आहे आणि हे वाहत्या पाण्यामध्ये हे आपल्याला सर्व सोडून द्यायचं आहे. हा कमीत कमी उपाय आपल्याला सात शनिवार करायचा आहे.
मग हा उपाय आपल्याला सुरुवात कधीपासून सुरुवात करायची आहे? आपण हा उपाय एकोणतीस तारखेला सुद्धा करू शकतो. त्यानंतर साडेसातीच्या काळामध्ये जसा जसा आपल्याला त्रास वाढत जाईल, आपल्याला खूप पीडा वाढत जाईल, त्यावेळेसही आपण हा उपाय करू शकतो. हा उपाय स्त्रियांनी केला तरी चालतो, पुरुषांनी केला तरी चालतो. हा उपाय श्रद्धेने करा, ह्याचा सगळ्यात मोठा फायदा आपल्याला होईल. आणि हा उपाय आपल्याला प्रदोषकाळी करायचा आहे, हे मात्र निश्चित लक्षात ठेवा. हा उपाय करत असताना अभक्ष भक्षण अन्न, नॉनव्हेज ड्रिंक करणं हे टाळावं लागेल. साडेसातीच्या काळामध्ये हे टाळावं लागेल, हे शनी महाराजांना प्रिय नाहीये. त्याच्यामध्ये शनी महाराजांचा दररोज जप करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला फायदेशीर ठरेल. माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.